नमस्कार मित्रांनो, 2012मध्ये एक लोकप्रिय विनोदी चित्रपट आलेला, येड्यांची जत्रा. तुम्ही म्हणत असाल की आज या चित्रपटाची आठवण का? परंतु मित्रांनो, आजची महाराष्ट्राची जी काही राजकीय परिस्थिती आहे, जो काही राजकीय गोंधळ आणि गुटबाजी या राजकीय नेत्यांनी घातलेला आहे, या सर्व गोंधळावरती तंतोतंत मॅच होणारा चित्रपट म्हणजे येड्यांची जत्रा. कशा प्रकारे या राजकारण्यांनी राजकारण म्हणजे सत्ता आणि त्याच्या पलीकडे कुठलीही गोष्ट नाही, हे जे काही गणित या राजकीय नेत्यांनी मांडलेलं आहे ते विसरलेत की राजकारण म्हणजे सत्ताच नाही, तर ती एक साधना आहे. आपल्या विचारांशी असलेला प्रामाणिकपणा, लोकांची निष्ठा आणि पदांपेक्षा जे काही आपले तत्व असतात ते महत्त्वाचे असतात. या सर्व गोष्टी आजचे राजकीय नेते विसरलेत मित्रांनो. कशा प्रकारे सत्ता बदलले की त्यांचे झेंडे बदलतात आणि झेंड्यांचे रंग बदलतात. ज्याप्रमाणे झेंड्यांचे रंग आणि झेंडे बदलले जातात त्याचप्रमाणे त्यांची भूमिका आणि त्यांचे विचारही बदलले जातात. कशा प्रकारे आपण बघतोय की सकाळ झाली की कोण कुठल्या पक्षात गेलेला आहे अशा प्रकारच्या बातम्या आपल्याला ऐकायला मिळतात मित्रांनो. पक्षप्रवेश, पक्ष सोडणे किंवा मग आपले विचार सोडल्या जातात. ही सर्व काही परिस्थिती बघता एक प्रश्न पडतो मित्रांनो की या भारताला या महाराष्ट्राने राजकारण शिकवलेले आहे. या महाराष्ट्रामध्ये विचारांचे राजकारण आजपर्यंत चाललं होतं. आजची ही परिस्थिती बघता प्रश्न पडतो की कुठं आहे मग यशवंत चव्हाण, वसंतदादा पाटील, गोपीनाथ मुंडे, प्रमोद महाजन, बाळासाहेब ठाकरे या अशा प्रकारच्या नेत्यांचं जे काही राजकारण होतं, मग त्यांच्या विचारांचं काय आणि ही जी काही आजची परिस्थिती आहे यांचं काय? कशा प्रकारे न खाऊंगा न खाने दूंगा अशा प्रकारच्या घोषणा देऊन सत्तेत आलेले राजकीय पक्ष कशा प्रकारे भ्रष्टाचारांनाच आपल्या पक्षामध्ये प्रवेश दिला जातो. मग ते प्रफुल्ल पटेल असो, छगन भुजबळ, नारायण राणे, अजितदादा, सुनील तटकरे, हा जो काही गोंधळ चालू आहे मित्रांनो तो कुठंतरी थांबवायची गरज आहे. आणि अशा प्रकारे सत्ता बदलल्या जातात, पक्ष बदलले जातात, पक्ष फोडले जातात आणि मग आरोप प्रत्यारोपांची राजकारण चालू होतं. जे काही निवडणुका येतात यामध्ये फक्त आरोप प्रत्यारोप, खोके अशा प्रकारच्या जे काही मुद्दे आहेत त्यांवरती निवडणुका लढवल्या जातात, परंतु जे काही महत्त्वाचे मुद्दे आहेत जसे शेतकरी, शिक्षण, स्त्री सुरक्षा, रोजगार हमीभाव, पायाभूत सुविधा आणि तुमचा आणि आमचा महत्त्वाचा विकास, हे सर्व मुद्दे विसरल्या जातात आणि फक्त राजकीय द्वेषावरती निवडणुका लढवल्या जातात आणि तुमच्या आणि आमच्यासारखी पब्लिक यांच्या झेंडे हातात घेऊन, यांच्या सतरंजा उचलून, यांच्या चटाया उचलून यांच्या मागे घोषणा देण्याचं काम आपण करत असतो. आणि कशा प्रकारे या जनतेला आपल्या ज्या काही विचारांवरती खेळवल्या जातात हे कुठेतरी थांबण्याची गरज आहे मित्रांनो. नुकत्याच नगर परिषदांच्या निवडणुका झाल्या, कशा प्रकारे या राजकीय नेत्यांनी आपापल्या नातेवाईकांना असो यांना तिकिटे देऊन कशा प्रकारे राजकारणात प्रवेश केला जातो आणि कशा प्रकारे आपल्या घरातच जे काही राजकारण आहे ते असायला हवे, बाकी आपण कुठल्याही बाहेरच्या व्यक्तींना राजकारणात येऊ न देणे, जो काही अजेंडा या लोकांनी चालवला आहे आणि महाराष्ट्र लुटण्याचे काम या राजकीय नेत्यांनी चालू केलेले आहे मित्रांनो. आणि अशाच प्रकारे आपण सर्वांनी मागे बघितलंच की शिवसेना पक्ष फोडून शिंदे गट वेगळा झालेला, राष्ट्रवादी फुटून अजितदादा वेगळे झालेले, कित्येक वर्षापासनं शिवसेनेमधनं मनसे वेगळी झालेली आणि आज आपलं राजकीय भवितव्य धोक्यात आहे म्हणून आज आपलं राजकीय कारकीर्द कुठेतरी संपणार आहे. त्यामुळे कशा प्रकारच्या युती केल्या जात आहे फक्त सत्तेसाठी. मग या यांच्या विचारांचं काय? आजपर्यंत प्रत्येक निवडणुकांमध्ये जे काही विचार आपल्या मनावरती सांगितले जात होते त्या विचारांचं काय? कशा प्रकारे मुंबई महानगरपालिका असो, नाशिक असो किंवा इतर इतर मनसे आणि शिवसेनेने युती केलेली, कशा प्रकारे पुण्यामध्ये पिंपरी चिंचवड किंवा पुण्यामध्ये राष्ट्रवादी जे काही अजितदादा असो किंवा शरद पवार गट असो यांची जी काही डिस्कशन चालले आहे सत्तेसाठी, कशा प्रकारे शिंदेंना ठाण्यामध्ये आव्हान BJPच देत आहे आणि महाराष्ट्राच्या सत्तेमध्ये हेच एकत्र आहेत. समजतंय का मित्रांनो कशा प्रकारचा खेळ चालवलेला आहे, कशा प्रकारचा खेळ हे राजकीय नेते खेळतात आहे आणि आपण त्यांच्या मागे वेड्यासारखे त्यांच्या घोषणा देतो आहे, त्यांचा उदो उदो करतो आहे. परंतु आपण विसरलोय की आपल्याला फक्त हा खेळ खेळवला जातोय.
या सर्कसमध्ये फक्त नाचवण्याचं काम आपण करतो आहे. हे सर्कसचे रिंग मास्टर कशा प्रकारे आपल्याला नाचवतात आहे आणि कशा प्रकारे हा खेळ खेळवला जातोय मित्रांनो, थोडं समजून घ्या. आणि आनंदही आहे मला या एका गोष्टीचा की बऱ्याच ठिकाणी अपक्ष उमेदवार निवडून आलेले आहेत, कारण तिथली जनता सुज्ञ आहे. तिथल्या जनतेने समजलं आहे तिथल्या जनतेला की या राजकीय पक्षांच्या व्यतिरिक्त सुद्धा लोक जे आहेत, जे काम करू शकतात, जो विकास करू शकतात, जे लोकांचे प्रश्न सोडवू शकतात, अशा लोकांना त्यांनी निवडून दिलेले आहेत. त्या गोष्टीचाही आपल्याला आनंद आहे. परंतु ह्या सर्व गोष्टी संपूर्ण महाराष्ट्रात व्हायला पाहिजे मित्रांनो. संपूर्ण महाराष्ट्राच्या जनतेने समजायला हवं की आपल्यासाठी कुठला उमेदवार योग्य आहे. फक्त राजकीय पक्षांमध्ये आपण बांधून राहून चालणार नाही. मी BJPचा आहे, मी राष्ट्रवादीचा आहे, शिवसेनेचा, मनसेचा किंवा काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस या पक्षांना बाजूला ठेवून आपल्या जनतेसाठी, आपल्या गावासाठी कोण उमेदवार योग्य आहे त्याची निवड करणे महत्त्वाचे आहे. जर तुम्ही असं कराल तरच या राजकीय पक्षांना कळेल की फक्त राजकीय पक्ष म्हणून निवडणूक लढवल्या जात नाही, लोकांचे प्रश्न सोडवून निवडणुका लढवल्या जातात. सॉरी, अशा प्रकारचं आपल्याला कळायला हवं मित्रांनो. सर्व गोष्टी आपल्याही लक्षात यायला हव्या मित्रांनो. कशा प्रकारे निष्ठावंत कार्यकर्त्यांना डावलून वेगवेगळ्या पक्षाच्या लोकांना पक्षप्रवेश दिला जातोय, मग माणसांनी निष्ठावंत राहावं की नाही हा प्रश्न सुद्धा या राजकीय नेत्यांमध्येच पडलेला आहे. बऱ्याच ठिकाणी बघतोय आपण की जे काही निष्ठावंत कार्यकर्ता आहे त्याला डावलून कशा प्रकारे वेगवेगळ्या पक्षांच्या नेत्यांना पक्षप्रवेश दिला जातं, कारण तिथली राजकीय परिस्थिती समजून. परंतु मित्रांनो, फक्त राजकीय गणितं जुळवून सत्तेपर्यंत पोहोचण्यात काही फायदा नाहीये. जोपर्यंत या जनतेचे प्रश्न सुटणार नाही आणि ही जनता स्वतःहून तुम्हाला निवडून देणार नाही तोपर्यंत तुम्हाला मिळालेली सत्ताही काही कामाची नाही. आणि हा जो काही गोंधळ चालू आहे, मी भविष्य तर बघत नाही किंवा सांगतही नाही, कारण मला तेवढं कळतही नाही, परंतु आणि त्यावर मी विश्वासही ठेवत नाही, परंतु कुठंतरी हा राजकीय जो काही गोंधळ चालू आहे याचा ब्लास्ट कुठंतरी होईल मित्रांनो. कुठंतरी जनता यांना रस्त्यावर आणल्याशिवाय राहणार नाही हे निश्चितच आहे, कारण हा खेळ आता खूप झालेला आहे. महाराष्ट्रासारख्या धर्तीवरती, महाराष्ट्रासारख्या विचारांच्या मातीमध्ये अशा प्रकारचा गोंधळ जो काही लावलेला आहे या राजकीय नेत्यांनी, तो कुठंतरी थांबायला हवा आणि ही जनताच त्याला थांबवेल अशी आशा करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.